नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण नॉर्मल बाही कटिंगपासून फिश कटचं बाही कटिंग कसं करायचं ते बघूयात. म्हणजे इथं खूप सोप्या पद्धतीनं अगोदर मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवणार आहे, आपली जी साधी बाही असते तिचं, आणि त्याच्यानंतर त्याच बाहीपासून आपण फिश कट बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूयात. इथं सविस्तर मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला तुम्हाला आणि एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 5 इंचाच्या आतल्या जे बाही आहेत त्याच फिश कटसाठी तयार करायच्या आहेत, म्हणजे आपला आकार व्यवस्थित येतो. तर बघा इथं आपण 5 इंचाच्या बाहीचं कटिंग करूयात आणि 4.5 इंचाची बाही आहे, अस्तरची बाही आहे, त्यामुळे इथं आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत आहोत. म्हणजे नेहमी आपण काय करत असतो, बाही अस्तरची असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतो आणि बिगर अस्तरची असेल तर 1.5 इंच घेतो. मग इथली आपली बाही 4.5 इंचाची आहे आणि ती बाही जी आहे ती आपली अस्तरच्या ब्लाऊजसाठी आहे, त्यामुळे इथं आपण 4.5 इंच घेतलं आणि अर्धा इंच 1 इंच शिलाई मार्जिन, अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे बघा इथं आपण 5 इंच घेणार आहोत. उंची 4.5 आणि शिलाई मार्जिन अर्धा असं आपण घेतलेलं आहे, 5 इंच घेतलेलं आहे. 5 इंच घेतले. कुठल्या साईजसाठी बाही कटिंग आहे तर 32 साईजसाठी आहे, म्हणून इथं आपण बाहीची रुंदी घेतलेली आहे 8 इंच. तर कसं हे 8 इंच, तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच. नेहमी मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे की छातीचा चौथा भाग हा नेहमी बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. तर तुम्ही चॅनलवरचे बाकीचेही व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथं समजून येईल. चॅनलवरती सुरुवातीपासूनचा जो शिवण क्लास असतो तो बेसिक पूर्ण शिवण क्लास आहे सुरू आपल्या चॅनलवरती. तुम्हाला हवा असेल तर तो तुम्ही पहिल्या दिवसापासून पूर्ण व्हिडिओ बघू शकता. प्रत्येक व्हिडिओ आहे, सुरुवातीपासूनचे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासूनचा जो शिवण क्लास कसा असतो तो लक्षात येईल. त्यामध्ये मी पूर्ण असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर बघा हे आपण अगोदर हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर इथं काय घेतलेलं आहे आपण, बाही उंची, बाहीची रुंदी. नेहमी कुठलाही साईजचा ब्लाऊज असू दे, छातीचा चौथा भाग घ्या आणि हे करा. त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. तर आता बघा इथं आपण कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथं आपण कॅप हाईट जे आहे ते आपण इथं 2 इंच घेतलेले आहे. 2 इंच जिथं घेतलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. इथंही आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. आणि बघा आता ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत आपल्याला बाहीला असा आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि हा जो आहे तो आपला आतला आकार आहे. हा दोन आकार असतात बाहीला आपले, हा एक असतो पाठीमागचा झाला हा आकार आणि हा झालेला आहे समोरचा आकार. तर मी इथं तुम्हाला आता बघा एकच आकार कट करणार आहे, कारण आपल्याला फिश कटची बाही कटिंग करताना दोन आकार दिले तर एखाद्याला कन्फ्यूज होतं ते कसं काय कट करायचं, त्यामुळे इथं मी एकच आकार दिलेला आहे. इथं ब्लॅक आहे त्यामुळे मी इथं मार्क डबल केलेला आहे. तर एकच आकार देऊयात आणि त्याच्यानंतर डबलचा आकार आपण बाही कटिंग झाल्यानंतर ते देऊन घेऊयात. म्हणजे पहिल्यांदा फिश कटची बाही कटिंग करताना जो बाहेरचा आकार आहे तोच कट करायचा आणि हा जो आकार आहे आतला तो आपण नंतर बाही तयार झाल्याच्या नंतर देऊ शकतो, कारण हे कट केल्यावर कन्फ्युजन होतं खूप सारं, म्हणून हे आपण द्यायचं नाही. आणि इकडच्या साईडला आपण वरतून 1.5 इंच घ्यायचं आहे, कारण आपलं दंडघेर आणि शिलाई मार्जिन ॲड केल्यानंतर 1.5 इंचच अंतर वरती राहतं, म्हणून कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आणि हे कट करून घ्यायचं आहे. आपण एकच आकार कट करणार आहोत इथं आता, कारण आपण फिश कटची बाही तयार करत आहोत, त्यामुळं एकच आकार कट करायचा आणि आपण फिश कटला आकार दिल्याच्या नंतर आपण दुसरा आकार कट करायचा. हा आकार आपण नंतर कट करून घेऊयात. त्याच्यानंतर बाही उकलून घ्यायची आहे. बाही अशी उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, वरती 2 इंच घ्यायचं आणि इकडं खाली 2 इंच घ्यायचं आहे. म्हणजे बघा इथं समोर इकडल्या साईडला 2 इंच घ्यायचं, परत इथं मध्य काढून घ्यायचं आहे बाहीचा आपल्याला, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हा आपला बाहीचा मध्य आहे. इथं 2 इंच घेतला आपण, इथंही 2 इंच घ्यायचं आणि इथलं हे 2 इंच. तर आता आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत असं फिशचा जसा आकार असतो आपला, जसा आपण त्या पद्धतीनं गोल आकारमध्ये द्यायचा आहे आपल्याला. सुरुवात करायची आहे आपल्याला इथून. हे बघू शकता, हे आपलं फिशचा आकार तयार झालेला आहे. तर हे आपण कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपण व्यवस्थित असं कट केलेलं आहे आणि हा आकारही आता आपण कट करायचा, परत आपल्याला लागतो. हा आकार मी कट केला नाही तर कन्फ्यूज होतं की बाहीला आकार कसा द्यायचा हे समजत नाही, दोन्ही साईड इकडच्या साईडला घ्यायचं का तिकडच्या साईडला घ्यायचं, म्हणून अगोदर आकार द्यायचा. बघा अशा पद्धतीने हे आपलं हे लागतो आपल्याला, नंतर हे ठेवायचं आहे पार्ट. तर आपला फिशचा आकार तयार झालेला आहे. तर आता आपण इथं व्यवस्थित असा फिशला व्यवस्थित थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि इथंही आपला जो कोन आलेला आहे एकदम असा हा इथला, तोही आपण असा व्यवस्थित असा गोलमध्ये व्यवस्थित कट करायचा आहे, म्हणजे आपला आकार व्यवस्थित आला पाहिजे. तर आता आपल्याला असे दोन पेपर पाहिजेत, म्हणजे हा एक झाला, एक साईडचं झालं आणि दुसरा झाला. हा समोरचा पार्ट निघालेला आहे तो फक्त आपल्याला आकार देण्यासाठी लागतो. आता आपल्याला हे दोन पाहिजेत म्हणून आणखीन पेपरवरती आपण हे असं कट करायचं आहे. तर बघा इथं आपण हे इथं पेपर घेतलेला आहे दुसरा, आणि हा जो पार्ट आहे आपला बरोबर जशाच तसा आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हे पार्ट जे आहे ते दोन लागतात, त्यामुळे आपल्याला जशाच तसं हे मार्किंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, जसा आकार आहे आपला तसं ते मार्क करायचं. हे बघा हे आपलं जे आहे ते आपण, तर बघा हे जे मार्किंग केलेलं आहे ते आपल्याला जसंच तसं कट करायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन साईडचे म्हणजे एक फिश आपली तयार होईल, भाई जे आपल्याला दोन भाग लागतात ना असे ते तयार होतील आपल्याला. तुम्ही अगोदर पेपरवरती कटिंग करायचं आहे, मग कपड्यावरती कटिंग करायचं आहे. सुरुवातीला प्रॅक्टिस करायची पेपरवरती आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे बघा हे आता जे थोडंसं राहिलेलं आहे एक्स्ट्रा जरा ते पूर्ण असं क्लिअरमध्ये व्यवस्थित कट करायचं आहे. आता दोन्ही पार्ट आपले एकमेकावरती ठेवायचे आणि आणखीन एक वेळेस आपलं बरोबर आहे का बघायचं आणि ते कट करायचं आहे आपल्याला, म्हणजे कमी जास्त आपलं व्हायला नको, परफेक्ट आपलं असं कटिंग आलं पाहिजे. तर थोडंफार जे कमी जास्त असेल ते दोन्हीचं बरोबर करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथंही आपलं तर बघा हे आपले दोन्ही पार्ट तयार आहे. तर आता आपण ह्याचा सेंटर काढलेला होता ह्या वरच्या आपण आकार देताना, त्याला लगेच इथं खालच्या बाहीला हे जे आहे ते बरोबर आपल्याला हा आपला बाहीचा मध्य आहे अगोदरच्या. मग आता काय करायचं, ह्याला बाहीला दुसरे आकार देण्यासाठी हे नकाना असं इथं कच मारून घ्यायचं ह्याला आणि हे बरोबर असं डबल फोल्ड करायचं इथं एकाच ह्याला दोन्हीलाही करायचं, म्हणजे तो दुसऱ्या बाहीचा आपल्याला मध्य निघेल. हे असं एकमेकावरती ठेवायचं असं आणि असं करायचं, म्हणजे इकडच्या साईडचा पण आपल्या खालच्या बाहीचा पण जसा याचा मध्य काढून घेतला तसा आपल्या ह्याचा लगेच आपल्याला इथं मध्य लक्षात येईल बरोबर.
असं असं केल्यामुळे आपल्या लवकर लक्षात आलं ना आपला हाही मध्य आहे ह्या बाहीचा म्हणून. तर बघा हे आपलं झालेलं आहे. तर आता आपल्याला बाही जोडताना आपण कसं जोडत असतो, तर बघा हा एक पार्ट आहे आपला आणि हा एक पार्ट आहे, तर दोन्ही एकमेकावरती असे समोर ठेवून घ्यायचे. हे दोन्ही समोरासमोर फिश आले पाहिजे आणि हे जे आहे ते आपलं बरोबर असं ठेवायचं आहे आपल्याला, हे असं. आणि हे जे आहे ते आपण जोडून घेत असतो त्याच्यानंतर. आता इथं पेपर आहे आपला, हे बघा अशा पद्धतीनं आपली ही बाही आहे ती तयार होते. बरोबर मध्यावरती हे जोडून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे आहे ते आपले आकार फिशचे बरोबर असे तयार होतात. आणि मी इथं तुम्हाला टाचन लावून दाखवते. तर बघा हे आपलं आता फिशचं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक साईडला आपल्याला समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इकडच्या साईडलाही देऊ शकता आणि इकडच्या साईडलाही देऊ शकता. या साईड इथं आपण पायपिंग करू शकतो फिशच्या बाहीला. पायपिंग कुठल्या साईडला करायची, तर हे जे आकार आलेले आहे ते अगोदर लावून घ्यायचे आहे पायपिंग, त्याच्यानंतर बाही जोडायची आहे. लेसही लावताना दोन्ही पार्ट वेगळे वेगळे असते, त्याच्या वेळेसच इथं आपल्याला लेस लावायची आहे आणि बाही तयार करायची आहे आपल्याला. तर हे तयार झालेलं आहे. तर एक साईडला आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. एक साईडला कुठल्याही एका साईडला आपल्याला आकार द्यायचा आहे. आपला आकार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण फिश कटच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे. तर हा बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर एकदम परफेक्ट अशी फिशसारखी आपली ही बाही तयार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा. आपण आता परत जो व्हिडिओ तयार करू त्यावेळेस मी तुम्हाला फिशकट बाही कशी तयार करायची तेही दाखवणार आहे. इथं आपल्याला आज पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.